सबंध महाराष्ट्राला एक आतुरता लागली माळशिरसच्या हिंद केसरी मैदानाची. आता मैदान सोळा तारखेला होतंय. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले त्या मैदानाकडे. टॉपची बैल येणार आणि सगळ्यांची लाडकी बैल त्या मैदानात असणार. परंतु बकासुर आणि मथुर ही एक चुरशीचा सामना कधी बघायला मिळेल प्रेक्षकांना? नक्कीच ते बिनजोड तर कधी होऊ शकत नाही. एकत्रच पळतील ती बैल, विरोधात कधी पाळणार नाहीत आपली बैल. परंतु ज्यावेळेस माळशिरसचं मैदान होईल त्यावेळेस मात्र ती बैल विरोधात येणार. नक्कीच ती लढत जी मथुर आणि बकासूरच्या दोघांमध्ये होते ती नक्की लढत सगळ्या प्रेक्षकांना एक आनंद वाटतो. कारण ती बैल, कारण त्या बैलांना पळ एवढा आहे, एवढी लाडकी आहेत महाराष्ट्राची बैल. आणि नक्की ती बैल विरोधात ज्यावेळेस पळतात त्यावेळेस अशी पळतात ना, एवढ्या स्पीडनं पळतात, खूप स्पीडनं पळतात. नक्कीच बकासुर आणि मथुर ही सबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी माळशिरसच्या मैदानात समजा गटात तर नाही ती पळताना दिसणार कधी, सेमीला किंवा फायनलला गावतीलच विरोधात पळताना. कारण की तुम्ही बघितलं पेडगावमध्ये बकासूरवर अन्याय प्रेक्षकांमुळे झाला. ती गाडी आतमध्ये पाहिजे होती. नक्की तो ती लढत एक चुरशीची लढत दोन देवामध्ये, एक बकासूर देव आणि मथुर देव या दोन देवामध्ये लढत चांगली बघायला मिळाली असती. परंतु जाऊ द्या, ते प्रेक्षकांमुळे ती लढत तशी पाहायला नाही मिळाली. पण तशी लढत दिली, बकासूरने लढत दिली, प्रेक्षकांमधनं लढत दिली. परंतु ज्यावेळेस गाडी मधनं येईल माळशिरस मैदानात त्यावेळेस आता बकासूरचा पायरा कोण असेल हे अजून कन्फर्म नाही. कारण घोटचा सर्जा आता मला वाटतं विरोधात पळणार बकासूरच्या आणि मथुर ही दोघं विरोधात तर पळणार. बकासूरचा पायरा कोण असेल हे माहीत नाही, परंतु मथुरचा पायरा घोटचा सर्जा आहे. नक्कीच आता बकासूरच्या पायऱ्याची आतुरता लागली सगळ्यांना की माळशिरस मैदानात कोण असेल, कारण मथुरला टक्कर देणं सोपं नाही आहे. कारण ज्यावेळेस बकासूर आणि मथुर हे दोघं पळतात त्यावेळेस सबंध महाराष्ट्र दोघांच्याकडे बघत असतो की कोण पळतोय, किती फास्ट पळतोय. नक्कीच आता ती लढत सबंध महाराष्ट्राला लवकरच बघायला मिळेल सोळा तारखेला. लक्ष लागले सोळा तारखेवर सगळ्यांचं. नक्कीच बकासूरचा पायरा चांगला असावा आणि बाहेराला आराम मिळावा, कारण मथुर हा गॅपने पळतो, त्याला आराम असतो. आपल्या बकासूरला आराम थोडासा द्यावा एक विनंती. कारण की ज्यावेळेस हिंद केसरीचं मैदान येतं त्यावेळेस एक दावपणाला लागलेला असतो एक नावाचा बकासूरच्या. नक्कीच बकासूर कामबॅक करेल त्या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि चांगल्या पायऱ्यात येईल बकासूर. धन्यवाद.